जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार Sachin Rane जूचंद्र. आपला व्हिडिओ केल्यामुळे काम झालेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि त्याबद्दल महानगरपालिका जूचंद्र जी विभागचा खूप खूप आभार. ज्यांनी रातोरात काम केलेलं आहे त्या कामगारांचे सुद्धा आभार. आज काहीशा प्रमाणात आमचा रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्राचा रिक्षा चालक सुखावलेला आहे आणि काम झालेलं आहे चांगलं. पण या पावसामध्ये काम होणं म्हणजे अतिशय जिकिरीचं काम होतं. आणि ज्या कामगारांनी रातोरात अतिशय परिश्रम घेऊन मेहनत करून हे काम केलेलं आहे त्या कामगारांचे खूप खूप आभार. पाहू शकता रस्ते बनवलेले आहेत थोड्याफार प्रमाणात. गाड्या चिखल उडत आपल्या संकट चाललेले आहेत, पाहू शकता. तरी पण अजून महानगरपालिका जुचंद्र जी विभाग अजून चांगलं काम होईल तर बघा, कारण इतक्यावर थांबू नका. ह्याच्यावर काय पावडर वगैरे मारता येईल तर बघा जरा. सिमेंट सुकण्याची पावडर मारली तर जरा बरं होईल, कारण जेणेकरून हे रस्ते पण चांगले होतील. मग सिमेंट सुकवायची पावडर मारून टाका याच्यावर, पाहू शकता. आतापर्यंत चांगलं काम केलं आहे तुम्ही, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. पण सिमेंट सुकवायची पावडर जरा मारा याच्यावर, एक विनंती आहे. पाहू शकता. बघा. आणि ते पाणी पण जास्त होतं, तरी पण एवढ्या जिकिरीने तुम्ही काम केलं, भरतीच्या प्रेमी परिश्रम घेतले आहेत, त्याबद्दल तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. पाहू शकता. आणि जरा पाईपने पाणी काढून जर तिकडे रस्ते बनवले तर उत्तम होईल, कारण हे जरा रस्ते बरोबर नाही इथे.
हा रस्ता सोडलेला आहे तुम्ही, महानगरपालिका जुचंद्र जी विभाग, हा रस्ता सुद्धा करून टाका. आणि बघा इथे दलदल झालेली आहे, शाळकरी मुलांना यायला जायला तर खूप प्रॉब्लेम होतो, कारण इथून तर रस्त्यावर गाड्या जात असतात आणि इथून जे पादचारी आहेत, शाळकरी मुलं वगैरे आहेत, ते इथून येतात, तर त्यांना प्रॉब्लेम होतो. ते गाळ काढण्याचं काम करण्यात यावं. एक विनंती आहे महानगरपालिका जुचंद्र जी विभागला, हा गाळ काढा, हा दलदलयुक्त गाळ आहे एकदम, कोणी बसला तर पडेल याच्यामध्ये, जोरात लागेल त्याला, तर याआधी काम करून घ्या. आणि पुन्हा एकदा महानगरपालिका जुचंद्र जी विभागचा खूप खूप आभार. म्हणजे काम तुम्ही ठेवलेलं आहे ते करून घ्या, एक विनंती आहे. कारण नागरिकांना चालायला रस्ता नाही आहे, जय महाराष्ट्र. नागरिकांना चालायला रस्ता नाही आहे, गाड्या जाऊ शकतात. रस्ता हा नागरिकांसाठी सुद्धा असतो, हे तुम्ही विसरलात बहुतेक. तर नागरिकांना चालण्यासाठी सुद्धा रस्ता असला पाहिजे, नुसत्या गाड्यांसाठी रस्ता असून फायदा नाही. तर नागरिक चालणार कुठून? चिखलातून. हे असा चिखलातून चालणार का? हे अशा चिखलातून चालणार? मी कुठून चालतोय बघा, माझे पाय बघा, अशा चिखलातून चालणार का पादचारी लोक? गाड्यांसाठी रस्ता आहे पण नागरिकांसाठी सुद्धा रस्ता आहे ना. मग जरा काम चांगलं करा जरा. हे बघा दलदल झालेली आहे पूर्ण. नागरिकांना चालण्यासाठी रस्ता बनवा, कारण जिथला गाळ काढला तिकडला इकडे टाकला रस्त्यावर, फक्त सिमेंट टाकून गेले तुम्ही. आणि जो गाळ होता आतमधला तो सगळा रस्त्यावर टाकला साईडला कडेला, तर नागरिक कुठून चालणार? आणि हा पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र नागरिकांच्या समस्या मांडणार आहे ॲक्च्युली. तर नागरिकांना रस्ता चालायला नसेल तर फायदा काय मग माझा? बघा सगळा गाळ तुम्ही इकडे साईडला टाकला सगळा, एक साईडला तरी टाकायचं ना इकडे. तर नागरिकांना चालायला रस्ता नाही आहे, याचा आधी गांभीर्याने लक्ष द्या आणि आधी नागरिकांना चालण्यासाठी रस्ता बनवा. गाड्या तर जाणारच आहेत रस्त्याच्या मधूनच. तर आता व्हिडिओ मी स्टॉप करतो आणि पुन्हा एकदा महानगरपालिका जुचंद्रांचे जीववागचे खूप खूप आभार, कारण त्यांनी रस्ता चांगला बनवला आहे. जे खास कर मोठे होते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोठी खडी टाकल्यामुळे ते चांगलं झालेलं आहे. आणि दोन्ही खडींचा वापर केलेला आहे इकडे, उळणचा पण खडीचा आहे, सगळ्याचा वापर करून बनवलेला आहे, त्याबद्दल खूप खूप आभार.
आणि मेन म्हणजे इथे तुमचा गुढी उभारली होती आम्ही, आमच्या रिक्षा चालक मालक संघटना जूचंद्र यांनी गुढी उभारली होती तुमची इथे महानगरपालिका जुचंद्र जीवाची. तिथं काम केल्याबद्दल तुमचे आभार. तर आता व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. आणि आमच्या रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचे सुद्धा खूप खूप आभार, कारण त्यांनी तुम्हाला प्रोत्साहित केलेलं आहे काम करण्यासाठी. धन्यवाद सर्वांचे. जय महाराष्ट्र.